लिंगाचं मंदिर आहे एकदम डोंगरावर दिसतं का समोर छोटस.
हो ना, हो ना. हा, मग तेच मी मगाशी म्हणत होते, कसं मारलं.
हम्म.
चंद्रेश्वर, चंद्रेश्वर महादेव, नमो नारायण.
डायरेक्ट गेट उघडून दिलं बा माणसाला पण.
हो, वरती होते का हो? मोठं वरती होते तुम्ही मगा? जलवा वगैरे काहीच नाही दादा.
नाही, पण तरी त्यांनी गेट लगेच उघडलं.
नाही नाही नाही, त्यांनी पाहिलं सोडून दिलं. एवढं कसं आहे आपल्याला आडो, पण एवढं आहे आजपर्यंत कधी अशी काही घटना घडली नाही, ते काही.
हो पुढे बघा हो दादा.
नशिबात होतं.
इंजिनियर तुषार सोनवणे यांची टाटा पंच घेऊन आपण आलेलो आहोत चंद्रेश्वर गडावरती. मुंबईचे काही पाहुणे आलेले आहेत, काही नाशिकचे पाहुणे आहेत. त्यांना आपलं चांदवडचं निसर्ग सौंदर्य आपण दाखवू, सोबतच तुम्ही बघून घ्या. चंद्रेश्वर भगवान की जय, चंद्रेश्वर महादेव की जय. इकडे वरती आहे टांगसाळ, म्हणजे जसं आता नोट प्रेस आहे नाशिक रोडला, तसं पहिले इकडे नाणी बनत होते. चला आपण आता बघूया इकडे चांदवड शहर. गणेशोत्सवाचा काळ आहे आणि बरेचसे पाहुणे मंडळी येत आहेत चांदवडला आणि मग चांदवडचं निसर्ग सौंदर्य त्यांना भुरळ घालतं. इकडे बघा तुम्ही 3.5 रोडगे. इकडे समोर आहे रासलिंग. हा खोकड तलाव आहे, पाणी भरपूर कमी झालेलं आहे. रेणुका नगर आहे आणि इकडे पण एक पाणवठा आहे, छोटा तलाव. आपण आता थोड्या वेळाने जाणार आहोत इच्छापूर्ती गणेश मंदिरामध्ये आणि त्यानंतर इकडे जाणार आहोत आपण रेणुका माता मंदिरात. आणि पाहुण्यांना जर राहिलाच मूड तर आपण राहूरच्या शनी मंदिरात पण जाऊ. चला थोडं फिरूयात आपण. पूर्ण श्रावण महिना आपण दर्शन घेतलेलं आहे, जमल्यास पुन्हा जाऊ. भाविकांची खूप सारी गर्दी आहे आणि बरीच मंडळी दर्शन घ्यायला येतात. खूप सारे भाविक दर्शन घेऊन आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत आहेत. आपण आता मंदिराकडे जाऊयात. आपण जाईपर्यंत पाहुणे जर परत आले तर मग आपलं दर्शन राहून जाईल. चला आपण जाऊया मंदिरामध्ये. गोशाळा आहे आणि गायींसाठी चाऱ्याची व्यवस्था केलेली असते पावसाळ्यामध्ये आणि मग उन्हाळ्यात तो चारा विकत आणावा लागतो.
इकडे विहिरीकडे जाऊ आपण. समोर आहे चंद्रेश्वर महादेव मंदिर, त्यानंतर इकडे आहे हनुमान मंदिर आणि इकडे विहीर पण दाखवतो आणि जुनी बारव आहे. काल परवा ऋषी पंचमी झाली आणि बऱ्याच महिला भगिनींनी इकडे पूजा केलेली आहे. काही मुलं आहेत ना वरती टांगसाळकडे जात आहे, आपण चेक करू दिसतंय का आपल्याला. हे व्हाईट व्हाईट शर्ट सारखे दिसतंय ते 6-7 मुलं बसलेले आहेत तिथं आणि ते चालले आता वरती. इकडे गोशाळेचं बांधकाम चालू आहे. आपण एकटेच आहो आणि बिबट्याने जर आपल्याला पकडलं तर पाहुणे आपल्याला शोधत बसतील, त्यापेक्षा आपण जाऊयात. खूप निसर्गरम्य वातावरण आहे आणि तेवढंच त्रासदायक उन्हाळ्यात पण असतं. प्रचंड ऊन लागतं, गरम वारे लागतात. तुम्हाला फिरायचं असेल तर उन्हाळा आणि हिवाळा, सॉरी पावसाळा आणि हिवाळा या दोन ऋतूमध्ये या आणि चांदवडच्या निसर्ग सौंदर्याचा तुम्ही आनंद घ्या. चला आपण आता महादेवांचं दर्शन घेऊयात. चहाचा प्रसाद असतो 12ही महिने. तुम्ही केव्हा आले तर तुम्हाला प्युअर दुधाचा चहा मिळेल. आपला ग्लास आपण धुवून आणि ठेवून द्यायचा. पुढच्या भक्ताला चहा पिण्यासाठी स्वच्छ ग्लास पाहिजे. तर ग्लास धुवून घेऊ आता.
प्रसाद घेतलाय आपण चहाचा. चंद्रेश्वर महादेवाय नमः. श्री पंचायती आखाडा महानिर्वाणी. मस्त रिमझिम पाऊस आलेला आहे आणि आपण आता गाडीचा आधार घेऊयात. सगळी मंडळींची धावपळ झालेली आहे या ठिकाणी. इकडे जेवणाची पंगत बसली आणि वरतून पाऊस चालू आहे. चला आपण जाऊया आता गाडीमध्ये बसू थोड्या वेळ. अजून आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्यानंतर रेणुका मातेचं पण दर्शन घ्यायचं आहे.
घरी घेऊन जावं लागेल.
गाडी
रंगवायची आहे का त्यांना?
हा.
पेंटिंगला.
चांगलं आहे, चांगलं आहे.
आलो आपण देवीकडे.
काय
अय्या, वरून खाली उतरलं का लगेच देवी.
हळू आलो आपण, हळू.
हळू आलो आपण.
दादा जवळ न्यावं, दादा मला चमक बसली.
हा ना, जवळ तिथं.
आता मगाशी मी गेटपर्यंत गाडी आणतोय तर तुम्ही दोघी पटापट चालत आल्या. मी तिकडे गाडी आणत होतो तुम्ही
मी त्यांना सांगितलं गाडी घेऊन.
बाबा, तुम्ही चालवता चालवता कसं काय शूटिंग करता?
मग. चंद्रेश्वर मंदिरात दर्शन झालंय पाहुण्यांचं आणि आपण आता आलो आहोत रेणुका माता मंदिर. गाडी लावली आहे पार्किंगमध्ये. जवळपास 2 तास चंद्रेश्वर मंदिर परिसरामध्ये पाहुणे फिरत होते. आता वाजलेले आहेत 2 आणि आपण जवळपास 12 वाजता निघालो होतो गावातून. आता जाऊया आपण खाली. सभा मंडपाचं काम पूर्ण झालं आहे आणि छोटे छोटे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. पहिले हा रस्ता चालू होता पण अपघात खूप व्हायचे, कारण लक्षात येत नव्हतं. मग तिकडे बॅरिकेड केलेलं आहे आणि आपल्याला एकाच बाजूने एंट्री आणि एक्झिट आहे. जाऊया आपण आता दर्शनाला. रेणुका माता की जय हो. रविवार सुट्टीचा दिवस आहे आणि सर्व मंदिरांमध्ये गर्दी आहे. तसं नेहमीच गर्दी असते पण आज तुलनेने जास्त आहे. नवरात्रामध्ये इकडे 9 दिवसांची यात्रा असते आणि अतिशय जागृत असं देवस्थान रेणुका माता. नक्कीच तुम्ही चांदवड परिसरात आले किंवा मुंबई आग्रा हायवेने तुम्ही प्रवास करत असाल तर थोडा वेळ काढून मातेचं दर्शन घ्या. चला जाऊया आपण आता आतमध्ये.
कोणी नवी गाडी घेतली आणि मग इकडे त्यांची ओळख असेल तर ते मातेच्या मंदिरासमोर आणून गाडीची पूजा करतात. तर इकडे आहे MH 18 नंबरची एक गाडी आणि VIP दर्शन आहे ते. चला, आपलं दर्शन झालंय, आपण जाऊया गाडीकडे. चल भाऊ. आपण ज्यांची गाडी घेऊन आले होते पेंटर जयवंत आहेत आणि याच्यामध्ये एक मूर्ती आहे मातेची, तिला रंगरंगोटी करायची. आता नवरात्र जवळ येते तर भाऊला आपण मदत करू, पटकन गाडी उघडून देऊ त्याला.
बघा.
होऊन जाईल दर्शन हो जवळ.
नाही, बघा आता तुमच्या माझं काहीच म्हणणं नाही आहे.
पोहोचलोय आपण गणपती बाप्पाच्या इकडे आणि नवीन पार्किंग झाली आहे. 30 रुपयाची पावती फाडावी लागते तुम्हाला. आणि समोर आहे मंदिर, जाऊया आपण मध्ये दर्शन घ्यायला. चंद्रेश्वरला जाऊन आलो, देवीला जाऊन आलो आणि आता आलोय आपण आता गणपतीला आणि घेतले जाधव यांचे पेढे. तुम्ही पण इकडे आले तर जाधव पेढा सेंटरला भेट द्या. अप्रतिम असे पेढे असतात, रोज ताजे पेढे बनतात आणि साखर खूप कमी असते. मी बसल्या बसल्या 2 पेढे खाल्ले आणि चाललोय आता दर्शनाला. चला जाऊया आपण. जाधव यांचा मस्त पेढा खाल्ला आहे आणि इकडे बघू शकता नव्याने झालेली पार्किंग. पार्किंगचा प्रश्न मिटलेला आहे, पण मग 30 रुपये द्यावे लागतात. चाल, बाहेर चपलांवरनं तुम्ही अंदाज लावला असेल की किती भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि मध्ये पण तुम्हाला दाखवतो मी. नक्कीच तुम्ही सुद्धा चांदवडला आले तर देवी, गणपती आणि चंद्रेश्वर असा 1-2 तासाचा तुमचा छोटासा ट्रिप होऊ शकते. सुट्टीच्या दिवसांमुळे आणि आता गणेश उत्सव आहेत, पाहुणे एका पाहुण्याकडून दुसऱ्या पाहुण्याकडे जातात आणि मग चांदवड हायवेलाच गाव असल्यामुळे सगळे मंडळी इकडे थांबतात. आणि आता गणेशोत्सव चालू आहे, नवसाला पावणारा बाप्पा आहे, त्यामुळे दर्शनासाठी गर्दी झालेली आहे.
नारळ फोडायची जागा आणि आपलं झालेलं आहे दर्शन. माझ्यासोबत तुम्ही पण घेतलं आहे चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन, रेणुका मातेचं दर्शन आणि गणपती बाप्पाचं दर्शन. तर चला आपण आता निघूयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. चला जाऊया घराकडे. चला फायनली आता घराकडे जायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही बदललेलं रूप इच्छापूर्ती गणपती मंदिर आणि परिसरातलं. पहिले इकडे सगळं बंद बंद होतं, पण आता इथला तिढा सुटलेला आहे आणि पार्किंग मोकळी झालेली आहे.
जवळजवळ 10-12 फुटाच्या जास्त असतील ते, 10-12 फुटाच्या वरती जात नाही.
हे बघ, हे दगडी
हे जे दोन खांबे इथले तेव्हा इथं स्टाफपासून कुठे जॉईंट नाही याला.
कमान आहे ना ही अशी.
दरवाजे पण आहेत.
हा.
10-12 फुटाच्या
कोणाच्या लक्षात येत नाही पण ते सरळ आहे बरं काय.
सरळ आहे ना एकदम, कुठे जॉईंट नाही याला दगडाच्या,
हो ना बाबा.
अखंड दगड आहे तो.
अखंड दगडातले
ते बाप्पाला बोलली माझं चक्कर
मंदिर आहे. हे सुद्धा अहिल्यादेवीच्या
हे
हे का?
काळातलंच आहे हे सुद्धा. इथे हे मंदिर आहे.
हे अहिल्यादेवी काळातलं मंदिर आहे.
इथून रंगमहाल चालू होतो इथून, म्हणजे असा त्याही बाजूने हा मेन गेट आहे इथला.
हो का? अरे वा.
तर ह्या दरवाजाला
म्हणजे याच्यामध्ये एंट्री आहे का?
याच्यामध्ये एंट्री
हो इथे आता बंद आहे, आतमध्ये जाता येतं, काम चालू आहे आता सध्या
अच्छा
कुलूप लावलेलं आहे ते.
सुधारणा.
अच्छा. हो.
याला खिळे लावलेले बघितले काय दरवाजाला?
हा.